नमस्कार रसिक श्रोते हो, मी Shabdsakhi सौ गीतांजली संदीप शिंपी पुन्हा एकदा माझ्या Shabdsakhi Gitanjali Shimpi या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते आणि आज घेऊन आलेली आहे अतिशय सुंदर अशी कविता कवी श्री.दि.इनामदार यांची. कवितेचं शीर्षक आहे ऋण. यामध्ये रात्रंदिवस आपल्या शेतामध्ये राबराब राबून मेहनत करणाऱ्या, आपल्या धण्याला खऱ्या अर्थाने समृद्ध करणाऱ्या, शेतात हिरवी समृद्धी आणणाऱ्या म्हाताऱ्या बैलाचं मनोगत कवी श्री.दि.इनामदार यांनी या कवितेमध्ये रेखाटलं आहे. त्याच्यातली कृतज्ञता भाव पाहून खरंच आपल्या मनामध्ये नक्कीच करुण भाव जागा होतो आणि अतिशय शांत सुंदर अशी ही कविता जी मनाला खरंच बोचते आणि नकळतच आपल्या डोळ्यामध्ये टचकन पाणी येतं. सादर करणार आहे ही कविता, तुझ्या शेतात राबून माझी सरली हयात. तुझ्या शेतात राबून माझी सरली हयात, नको करू हे टाळणी आता उतार वयात, आता उतार वयात. तुझ्या शेतात राबून माझी सरली हयात, नाही राजा ओढवत चार पाऊले नांगर, नको बोलूस वंगाळ, नको म्हणूस डंगर. तुझ्या शेतात राबून माझी सरली हयात, माझ्या ऐन उमेदीत माझी गाईलीस ओवी, नको चाबकासारखी आता फटकारू शिवी. तुझ्या शेतात राबून माझी सरली हयात, नको करू हे टाळणी आता उतार वयात, आता उतार वयात. माझा घालवाया शीण तेव्हा चारलास गुळ, कधी घातलीस झूल, कधी घातलीस माळ. तुझ्या शेतात राबून माझी सरली हयात, अशा गोड आठवणी त्यांचे करीत रवंथ, मला मरण येऊ दे तुझे कुशल चिंतित. किती किती मोठा हा कृतज्ञता भाव आहे बघा. अशा गोड आठवणी त्यांचे करीत रवंथ, मला मरण येऊ दे तुझे कुशल चिंतित. तुझ्या शेतात राबून माझी सरली हयात, नको करू हे टाळणी आता उतार वयात, आता उतार वयात. शेवटचं कडवं अप्रतिम आणि अतिशय सुंदर आहे. मेल्यावर तुझे ठाई पुन्हा एकदा रुजू दे, माझ्या कातड्याचे जोडे तुझ्या पायात वाजू दे. मेल्यावर तुझे ठाई पुन्हा एकदा रुजू दे, माझ्या कातड्याचे जोडे तुझ्या पायात वाजू दे. तुझ्या शेतात राबून माझी सरली हयात, नको करू हे टाळणी आता उतार वयात, आता उतार वयात. अतिशय सुंदर अशी ही कविता. खरंच स्वामीनिष्ठा काय असते, कृतज्ञता भाव काय असतो याचं अप्रतिम वर्णन, उदाहरण या कवितेतून कवी श्री.दि.इनामदार यांनी सांगितलेलं आहे. खरंच खूप छान आणि मनपूर्वक धन्यवाद रसिक श्रोते हो, ऐकून घेतल्याबद्दल धन्यवाद.